नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चिटी चिटी पाऊस का असेना, पण गवत भरपूर असं वाढलेलं आहे. तर आई इथं काढण्यासाठी ना तुळशीचं पानं काढतायत. तर भरपूर असं गवत आहे, वरच्यावर सारखं काढतोय आई आणि मी. पण कसं म्हणतात की जे लावलेली रोपं पटकन उबदार येत नाहीत, पण जे नको असतं ते पटकन उगवत असतात. जसं की बघा हे गवत. तर दररोजच्या दररोज आपलं गार्डन साफ करणं चालेल. जितकं साफसफाई तितकं स्वच्छता पण दिसते आणि दिसायला पण आपलं अंगण एकदम भारी दिसतं. एखाद्या वेळेस कोण जरी आलं एकदम सुटसुटीतपणा दिसतं. आणि पावसाळ्यात गवत म्हटले की भरपूर असं वाढणार. तर आजचा मिक्स ब्लॉग आहे बरं का. तर हा व्हिडिओ आहे कालचा. तर फराळ वगैरे करून झाल्यानंतर दुपारचा जो मोकळा वेळ होता ना, मला वाटतं तीन वाजताच मी कामाला लागले असेल. तीन ते मला संध्याकाळच्या साडेपाच सहा वाजले. तर सगळं गवत काढायला काय होतंय, रान थोडंसं असं घट्ट आलंय. जोर लावून लावून आपलं मुळासकट गवत काढावं लागतं. आणि एरवी रानातलं कसं आपली जमीन मऊ सुपीक झालेली असते आणि हे कसं आपल्या पायाखाली आलेली जमीन असते. बघू शकता माझ्या साईडचं जे आपलं अंगण आहे अगदी घट्टमुट्ट असं झालेलं आहे. जे काय ते गवताला माती वगैरे लागलेलं असते ते झडकून पडकून घ्यायचं, जेणेकरून जास्तीचं गवत मातीनं माकायला नको आणि एखाद्या जनावरला वगैरे आम्ही देतो. शक्यतो हे गवत घाण आहे, शेळी किंवा म्हैस खात नाही. काय होतं, पायदळत आलेल्या जनावरांना पण वास येत असतं बरं का. जो ह्या लकी आहे ना, तर जिथं मी जाईल तिथं तिथं मध्ये मध्ये त्याचं येणं चालू आहे. तर जेवढं आपलं समोरचं पोर्शन आहे कमी जास्त कमी जास्त असं गवत आले, जसं की झाडाच्या बुडाशी, परत आपल्या पायदळीशी, परत थोडंसं जे काय आपलं येणं जाण्याचा रस्ता आहे तिथं पण भरपूर असं गवत आहे. तर आई सुद्धा खुरपत खुरपत थोडंसं नॉर्मल आपलं जे खुरप्यानं थोडंसं तिथलं जमीन हलकं फुलकं करते, जेणेकरून ना असं मुळापर्यंत पावसाचं पाणी किंवा आपण घातलेलं पाणी जे काय आहे ते बरोबर जातं आणि झाड पण चांगलं वाढीला लागते बरं का.
मला एक कळत नाही, हिवाळ्याच्या दिवसामध्ये पानझाड असते ते चैत्र महिन्यापर्यंत असते. तर जसं माणसं बदलले तसं झाडही बदललेत का हे मला कळतच नाही. कारण की बाराही महिने भरपूर असं पाला पाचोळा पडतोय आणि त्यात आषाढ वारं दररोज साफसफाई दोन टाइम जरी केलं हाय असंच पाला पाचोळा होतो. आणि एखाद्याला जर त्या गोष्टीची सवय लागली साफसफाईची तर कितीही आपलं काय दुखू खुपू किती कामं असू ती कामं केल्याशिवाय अजिबात आपल्याला चैन पडत नाही. तर तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे गवताचा वास येतो, कुठलं जनावर खात नाही आणि पाला पाचोळा सगळं एकत्र करून तर एका ठिकाणी मी साचवून ठेवते. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर काल एकादशी होती, तर आज बारस आहे. तर बारस असलं की दरवेळेस पुरणपोळ्या करते, पण पुरणपोळीचं गिराईक एकही नाही. आई म्हणतात मी नाही खात, यांना तर आवडतच नाही. परला आवडतं पण ती पण आज नाही बोलली. म्हटलं एवढा अट्टहास करून करण्यापेक्षा म्हटलं तर शेंगदाण्याची पोळी बनव म्हटली सई आणि पर्ण डब्याला पण आणि खायला पण. तर त्यांच्यापुरत्या शेंगदाण्याच्या पोळ्या वगैरे बनवायचं. आणि दरवेळेस ना इथं आले गावात तरी पद्धत आहे, आपल्या इथं माहेरी ना पुरणपोळीची पद्धत आहे. शंभर टक्के ताईच पुरणपोळीच करणार आहे, ताई आणि वहिनी. तर इथं वाघाटा असतं बघा, वाघाटा जसं बेलाचं फळ असतं ना सेम दिसायला तसंच असतं हिरवंगार. आणि त्यातले बी सगळ्या काढायचं आणि हरभऱ्याची डाळ वगैरे भिजत घालायची, लसूण खोबरं टमाटर आणि कांदा, कांदा नसतो शक्यतो, लसूण आणि खोबरं आणि भिजलेली डाळ आणि चिंच वगैरे भिजवून घालायची. वाघाट्याची आज भाजी खायची असते इथं आले गावात. तर वड्याच्या शेजारी वगैरे कुठं पण असतं बरं का ते, पण ह्यावेळेस आम्हाला भेटलंच नाही. काल ह्याने भरपूर शोधलं वाघाट्याचं बी पण नाही मिळालं. ठीक आहे, तर तुम्हाला छान रेसिपी पण झाली असते आणि एक नवीन भाजी पण झाली असती आणि खूप छान लागतं. सुरुवातीला मला आवडत नव्हतं वाघाटा, पण आता आवडतं, पण नाही मिळालं काही हरकत नाही. तर बटाट्याची भाजी करायची आहे. छान असं बटाटा शिजवून घेतलाय, छान असं कुस्करून घेतलंय, नॉर्मल धड मोठा पण नाही आणि छोटा पण नाही. बाहेर आई चुलीवरती ना एकदम शेंगदाणे भाजतात, जसं की बघा बरोबर आठ दहा दिवस तरी मला शेंगदाण्याचं कूट पण होतं आणि वरून आपल्याला कशाला पाहिजे असेल तर भाजलेलं तेही शेंगदाणा ठेवून घेते, म्हणजे आपल्याला गडबड होत नाही एकदम जर आपल्याला भाजलेलं शेंगदाणा पाहिजे असेल तर. तर बटाट्याची भाजी आज खूप वेगळ्या पद्धतीने थोडंसं ग्रेव्हीदार करणार आहे बरं का. आणि सुकी भाजी म्हटलं तर काल ते दही लागलं होतं ना, ते दिवसभर दही लागलं नाही, परत दही लागलं. का दही लागलं नाही मला माहित नाही, भरपूर इरजण होतं, छान कोंबड दूध केलं होतं पण लागलंच नाही. आज दही पण लागलंय मस्तपैकी, दही आहे जेवणात, दही साखर किंवा दही चटणी खूप छान लागते खाण्यासाठी. तडका द्यायचा आपल्या चटणी. शेंगदाण्याच्या लाडूसाठी असं गुळ आणि शेंगदाणा एकदम असं छान बारीक करून घेणार आहे मिक्सरमध्ये. आणि इकडं आपलं बटाट्याच्या भाजीसाठी तर हे सगळं एकदम बारीक होत नाही मिक्सरमध्ये. आधी काय करणार, हे दिसायला तुम्हाला इतकं मोठं खोबरं दिसतं, पण सेपरेट खोबरं बारीक करून घ्यायचं. पूर्ण अर्धी वाटी खोबरं आहे, आपल्या झाडाचं खोबरं असल्यामुळे काय हरकत नाही. तर एकदम बारीक होऊन जातं फक्त खोबरं. खोबरं बारीक झालं की मग ह्याच्यामध्ये लसूण, आलं, टमाटर, कांदा, कोथिंबीर घालून घ्यायचं आणि खूप छान ह्याची ग्रेव्ही तयार होते बरं का. आणि आपलं हे कुस्करलेला बटाटा, रवा काढून घेतलेला शिऱ्यासाठी, पण शिरा पण कोणीही नको म्हटलं, म्हटलं असू दे शिरा राहू दे तिथंच. तर आधी आपलं शेंगदाण्याचं पोळीचे तयार करून घेते, आधी हे सगळं बारीक करून घेते. आजचं वातावरण बोललं तर बऱ्यापैकी आहे आणि आईचं इकडं आमच्या चाललंय शेंगदाणे भाजणं. तर असं ना आपलं गुळ शेंगदाणा अगदी बारीक करून घेतलंय आणि छान गोळा होईल इतकं बारीक केलं बघा. हे बघा सहज आपलं उंडा भरू शकते. तर आई भरतायत उंडा आणि जे बटाट्याच्या भाजीसाठी मसाला तयार केलाय हे बघा, आधी खोबरं बारीक केले आणि बाकीचं इतर साहित्य असं घालून घेतलंय. स्मेल तर खूप छान येते आलं वगैरे असल्यामुळे. तर इथं आईंचं चाललंय उंडा भरायचं आणि तिकडं भात. इतक्या अट्टहासानं सकाळ सकाळी नियोजन नसताना शेंगदाण्याची पोळी बनवली, कारण की मला बनवायची होती पुरणपोळी. पण परीचा असा हट्ट होता परिसाईचा की शेंगदाण्याची पोळीच पाहिजे होती. पण खरं सांगू का, तिला काय आवडले नाही. ती म्हणते मम्मूसारखं आणि मामीसारखं तुझं झालं नाही. मम्मू म्हणजे माझी आई, तर माझ्या आईच्या शेंगदाण्याची पोळ्या तुम्हाला तर माहितीच आहे, अगदी कडक पातळ क्रिस्पी लागतात. किती जरी झालं तर मला माझ्या आईसारखं काय शेंगदाण्याच्या पोळ्या आल्या नाहीत असं परी बोलते. म्हणजे किती चवीची आहे बघा परी, ह्याच्यावरूनच कळते. तर अगदी छोट्या छोट्या मी डब्यासाठी करते. जसं की बघा थोडंसं कणिक वगैरे बाहेर जे आलं होतं, मी खरं सांगते प्लेटने कट करून स्टेप दिला होता. म्हणते आता आम्ही आल्यावर लकी आम्हाला येऊ देईल का नाही, लकी दिसायला लय डेंजर दिसते.
आता तू म्हणली कुत्रं भुकायला लागले, ते कुत्र्याला लकी भुकत होतं.
मला वाटलं लकीला चालतंय काय आता. पोळी आणि चपाती बनवून झाल्यानंतर चुलीवर लागलेच ना मी भाजीसुद्धा बनवून घेते. हे तेल जे आहे तर भजी वगैरे करून राहिलेलं तेल आहे, तर वाया न जाऊ देता मी वापरते बरं का भाजीसाठी वगैरे. तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता जे मी वाटण केले होते, खोबरं, कांदा आणि टमाटरचं वाटण, तर अगदी तेलामध्ये खूप उशिरा तेल सुटेपर्यंत, जसं की कांदा आणि टमॅटोचं कच्चा वास जाईपर्यंत फ्राय करत राहायचं, म्हणजे परतत राहायचं. आणि नेहमीचे जे मसाले जसं की तिखट, काळा मसाला, धना पावडर, हळद, थोडंसं कलर येण्यासाठी आंबारी, त्यालासुद्धा मी करेक्ट एक पाच ते सहा मिनिट तरी एकसारखं परतत होते बरं का. जितकं चांगलं परत चाल तितकं चांगली भाजी तर होतेच होते. शेंगदाण्याच्या कुटाची सुद्धा गरज नाही आणि मुलांना अगदी लग्नातल्या भाजीसारखी चव येते. आणि खरंच बटाट्याची भाजी इतकी चव लागलेली, सई परी संध्याकाळी सुद्धा मागून तेच खाल्ल्या. जेव्हा आपण ग्रेव्ही परततो ना त्यावेळेस थोडंसं अगदी आपलं पाणी ओतून घ्यायचं ग्रेव्हीमध्ये आणि ते आणखीन एकदा शिजून द्यायचं. तर काय होतं ह्याचा एक फायदा सांगू का तुम्हाला, आपली जी काही आमटी आहे त्याला कट खूप छान येतो. आणि जे काही शिजलेले बटाटे होते थोडंसं अगदी नॉर्मल नॉर्मल कुस्करले, धड फोडी पण नाही आणि कुस्करले पण नाही, थोडं थोडं मोठं मोठं पीस घ्यायचं, जेणेकरून आपली पातळ जी भाजी आहे तर खूप छान दिसते बरं का दिसायला. बघू शकता किती भारी असं लुक आलाय त्या भाजीसाठी. आणि परी म्हणतो की आई नको पाणी घालू, जसं आहे तसं राहू दे, पण थोडंसं मला पातळ रस्सा करायचा होता. तरीही तुम्ही बघू शकता अजिबात पातळ वगैरे झालेलं नाही. आणि ह्या आमटीला मी अजिबात शेंगदाण्याचा कुटाचा अजिबात वापर केला नाही. तर अशा पद्धतीनं आपल्या वांग्याची आणि बटाट्याची भाजी जर बनवला तर खूप छान होते. वास तर इतका चांगला होता, कुठला मसाला वगैरे ॲड नाही, कच्चा मसाला नाही किंवा आपला गरम मसाला नाही, कुठलाच नाही. आपलं साधं सिंपल लसूण, आलं, कोथिंबीर, हेच कांदा, टोमॅटो अशा पद्धतीने भाजी करून बघा, खूप छान लागते खाण्यासाठी.
घरी नाहीत आले.
नाही.
का बरं येणार होते की?
ओला असेल.
हम्म.
बघू आता उद्या येतील.
ओला आहे त्यामुळे येत नाही काय.
उद्या येतील उद्या.
उद्या.
आणि पाऊस पडला तर हो?
कुठं तर राहिलं.
उद्या नक्षत्र दिसत नाही म्हातारपण.
आणि ह्यांनी आल्यात घरी आंघोळ करायला, तर नळाला पाणीच आण नाही, पाच सात दिवस झालं. तर पाणी फिल्टरचं आपल्या इथं जवळच आहे. तर पाच रुपये टाकलं की किटली दाखवा होती, तर दहा लिटरची किटली आहे, पाच रुपयात दहा लिटर आपलं पाणी येते, सकाळ संध्याकाळ होऊन जाते. आणा लवकर तुमचं चहा पाणी करून मला कपडे धुवायचे. परत तू जाणार आहे का? अरे झोपू दे की त्याला. उठलं की लकी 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 लकी. हे बघा लकी किती स्टाईल मध्ये झोपलाय. तर लकीला दिले तिथे पाटी, त्याला गादी, पाणी, प्लेट असते खायला. खाल्ला निवांत झोपलाय लकी. हा हा लकी मला कळते. <laughs> झोप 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 झोप. लकी म्हटलं की उठत्या बघ. स्वरू ती एक हाक मारलं कसं येतंय? हा हे झोपच सोनू का बस, झोप झोप. हा कळतंय बघ झोप म्हणलेला, झोप म्हणलं की झोपला निवांत. दिलाय आत्यानं पाटी. तर आत्या हे बघा, आत्यानं पाटीत आपल्या छान अशा चिगळाची भाजी आणून दिली. तर परी ह्यांनी जाऊन पाणी आणले पाच मिनिटात. तर रस्त्याच्या पलीकडेच गॅरेज आहे, तिथंच फिल्टरचं पाणी मिळतंय. हे असं असतंय बघा आपल्यात. काहीतरी कोणतरी दिलं, गरीबातले गरीब जरी असेल तर काय तर काय देण्याचा प्रयत्न करते. जसं आत्याला थोडंसं शिरा भात दिलेला आपण पंक्तीत राहिलेला, तर आत्याने छान अशी चिगळाची भाजी आणून दिली.
हा, भात जरा ही झाला.
चांगल्या आत्या?
भाजी
होय होय चांगले.
सासऱ्यानं आणल्या बाई.
तुमच्या <laughs> तुमच्या मालकानं होय.
मालकाने घेऊन आल्या.
हे बघा असं असतंय आमच्याकडं. हे तर खेडेगावचं वैशिष्ट्य आहे की नाही, आत्या एकामेकाला देतोय.
होय होय.
तर छान चिगळ्याची भाजी आणलेली आत्यानं.
चांगले मुळे नाही ते काय नाही त्या.
मुळे नाही त्या, नुसतं हेच करायचं धड.
हम्म.
विकाची भाजीला मुळे असते त्या बघा
मुळे असते ते ती पोरगी कुठनं गोळा करून येते, किती जात ते.
होय.
लय वीस चाळीस पन्नास.
आत्या, एवढं बाजारात चाळीस पन्नास रुपयाला भाजी असते का नाही?
असू द्या बाय, काय करायचं आपल्या हं.
भाजी.
हम्म, किती महाग असते. पिलू तयार हो, चल. आजच्या जेवणामध्ये ना छान आपली बटाट्याची भाजी बघू शकता किती छान असं ग्रेव्हीदार झालेले, अगदी शेंगदाण्याचं कूट वापर नाही काय नाही. हे बघा, मुलांना अशी भाजी खूप आवडते आणि जेवायला घेतलंय आईना वगैरे ताट करते. जसं की बघा आपले शेंगदाण्याची पोळी छान भरपूर तूप, जितकं तूप छान घेतलंय तितकं भारी लागतं शेंगदाण्याची पोळी. आणि आपलं दही तर अगदी मस्त असतं, दही लागले, तूप, चपाती, भात असं आजचं जेवण आहे. तर आता आम्ही जेवून घेतो सगळे. तर या बोला सगळ्यांना बारस सोडायला. हा
या सगळ्यांनी बारस सोडायला.
<laughs> चला मी पण जेवून घेते. हे जरा की दही, दही पण घट्ट चांगलं लागले, काल लागलं नाही पण आज लागलंय, मग काय तर.
आज लागले.
रात्रीच्या जेवणामध्ये भाताची खिचडी करायची होती. शक्यतो आम्ही खिचडी तुरीची डाळीची बनवतो, बरेच जण मुगाच्या डाळीची बनवतात, पण तुरीची डाळीची पण खिचडी खूप छान लागते. खिचडीचे बरेच प्रकार आहेत, जसं की लसूण आलं ठेचून पण करता येतं, कांदा टमाटर आणि काळा मसाला टाकून पण करता येतं, आणि अगदी मीठ आणि हळद आणि डाळ भात सुद्धा घालून करता येतं. तर मी तर ह्या पद्धतीचं करते, तुरीची डाळ, हळद आणि मीठ. आधी तुरीची डाळीला एक दोन शिट्ट्या काढून घेते, डाळ थोडीफार शिजली मग त्याच्यामध्ये ना मी धुतलेलं तांदूळ आणि आपलं मीठ घालून पाच शिट्ट्या करून घेते. खूप छान असं भात होतो. पाच शिट्ट्या केल्यामुळं बरोबर मेजरमेंट बसतं, करपत पण नाही आणि कच्चं सुद्धा राहत नाही. तर अशा पद्धतीनं जर खिचडी केली तर त्याच्यावरती साजूक तूप आणि मुलांना खायला द्यायचं. ज्यावेळेस मुलांना सर्दी ताप येतं ना किंवा काही खावंसं नाही वाटलं तर मी शक्यतो खिचडी बनवते. सई आणि परी दोघांनाही खिचडी ही भरपूर आवडते. तर असा आमचा दिवसभराचा म्हणजे दोन दिवसाचा मिक्स ब्लॉग होता बरं का. तर बरंच असं गवत पण निघालं आणि गार्डन बऱ्यापैकी स्वच्छ निघाले नाही. आज सुद्धा मी बरंच असं गवत काढले, ते नाही मी शूट केलं. दररोज थोडं थोडं गवत काढत माझं गार्डन स्वच्छ करायचं चाललंय. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. बाय.